म्हणून ओळख असलेला अखिल वारजे कॅनॉल रोड भव्य दहीहंडी उत्सव सोमवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी संपन्न होणार आहे. स्थळ वर्धमान पेट्रोल पंपामागे, वारजे हायवे, पुणे. सन्माननीय उपस्थिती माननीय सौ मेधाताई कुलकर्णी, आमदार, कोथरूड मतदारसंघ. माननीय दिलीपजी कांबळे, सामाजिक न्याय राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. लाडके आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर, खडकवासला मतदारसंघ. प्रमुख उपस्थिती माननीय श्री राजाभाऊ बराटे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, सदस्य, स्थायी समिती. माननीय श्री दीपकजी पोटे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका. माननीय श्री सुशीलभाऊ मेंगडे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, अध्यक्ष, शहर सुधारणा समिती. प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री उर्वशी रौतेला आणि कृती खरबंदा. निमंत्रक सौ श्रद्धाताई तुषार काळे, सामाजिक कार्यकर्त्या. अध्यक्ष माननीय प्रशांत शेठ लोंढे. संस्थापक माननीय तुषारभाऊ काळे. आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचे सहर्ष स्वागत.